काय आपल्याला हात जोडून विनंती आहे, हा मोर्चा फार शांततेने निघणार आहे. आपण शांततेने जाऊयात आणि हा मोर्चा पार पाडूयात आणि आपलं जे म्हणणं आहे सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. जय भीम! भारतीय संविधानाचा
लो लो हाता में लो.
हा दादा रोल.
हा, आम्ही जत तालुक्यावरून आलेलो इथं मोर्चाला. तर जतमध्ये एक उमदी म्हणून पोलीस स्टेशन आहे. उमदी पोलीस स्टेशनमध्ये गाभण म्हशी देखील धरा लागल्यात आणि ते मसरी देखील आम्हाला दाविनात. घेऊन जाऊन टाकायचं, धरायचं. गोरगरीब शेतकऱ्यांच्या म्हशी देखील धरा लागल्यात, त्याचं काहीच कळविना झाल्यात. मग असं जर म्हशी पण जर धरा लागली तर व्यापारी माणसाने काय करावं? आज आमच्या मुलकाच्या अडचण आहे, आम्ही काय करावं? एवढंच बोलतो.
काय मागणी काय तुमची मग?
मागणी म्हणजे सगळं चालू व्हावं व्यवस्थित, धराधरी बंद व्हायला पाहिजे. जरा शासनानं पण काळजी घ्यायला पाहिजे याची. एवढाच विषय आहे आमचा.
आमच्या ज- ज- गोशालेवाली जनावर धरायला लागल्यात आणि ते गाड्या आमचा माल काढून घ्यायला लागल्यात आणि गाड्या जप्त करायला लागल्यात, पैसे मागतात, हे करतात. मग आम्ही माल कसा घ्यायचा आणि कसा द्यायचा असं व्हायला लागलं. आम्हाला लय त्रास आहे त्यांचा आणि काहीतरी याच्यावर तोडगा निघावा हेच शासनाला आमची अपेक्षा आहे.
हा या ठिकाण.
हे मोर्चा आता कसा गोरगरिबांची सगळी पिळवणूक व्हायला लागल्यामुळे सगळे इथे मोर्चा जमलेले आहेत आणि काहीतरी निर्णय द्यावा हेच सगळ्यांचे म्हणणं आहे.